मॉर्निंग गाईज, तर आता सकाळचे साडेनऊ वाजले आहेत आणि आज सायलीची हळदी मेहंदी वगैरे आहे. तर आता मी चालली आहे तिच्या घरी. तर ह्या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आता मी चालली आहे तिच्याकडे, बघूया ती काय करते. मी तर खूप एक्सायटेड आहे आणि त्यानंतर सगळे फ्रेंड्स पण तिथे जॉईन वगैरे होणार आहेत. तर चला निघूया आता आपण.
आणि हे आहे माझं आजचं आउटफिट आणि मी निघाली आणि डायरेक्ट पोचली सायलीकडे. आणि तिकडे गेल्यावर बघितलं की आमची नवरी पण रेडी होत होती आणि खूप सुंदर दिसत होती. त्याच्यानंतर मेहंदीचं डेकोरेशन वगैरे पण पूर्ण झालं होतं आणि सगळेजण वाट बघत होते मेहंदी आर्टिस्टची. आणि फायनली ते लोक आले आणि मेहंदीला सुरुवात झाली होती. आणि हे सगळे मुमेंट्स आहेत ना, प्रत्येक मुलीच्या आयुष्यातले खास असे मुमेंट्स असतात. तर मी तेच कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे, जे की तिच्या आयुष्यात लाईफ टाईम ती लक्षात ठेवेल हे सारे मुमेंट्स. त्याच्यानंतर घरामध्ये पाहुणे वगैरे पण भरपूर आले होते आणि भरपूर गोंधळ, मस्ती, खूप मजा वाटत होती. त्याच्यानंतर सायलीला बघून असं वाटत होतं की आमची सायली थकली आहे बसून बसून. मग पायावरची पण मेहंदी काढायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर इकडे बायकांची कामं चालूच होती. आणि मग फायनली आमची मेहंदी पण काढून झाली होती सायलीची. तर बघा मेहंदी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. खूप मस्त अशी मेहंदी फास्ट काढली होती आणि खरंच खूप सुंदर दिसत होती आमची सायली पण आणि मेहंदी पण. त्याच्यानंतर मग आमच्या ग्रुपमधले एक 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 मेंबर यायला लागले आणि मग सगळे नावं वगैरे शोधत होते मेहंदीमध्ये. आम्हाला माहिती होतं कुठे लिहिलं आहे, पण नंतर ना आम्हाला पण भेटत नव्हतं. मग आम्ही पण दोघी शोधायला लागलो आणि फायनली मग आम्हाला भेटलं. आता बघू जिजूंना भेटतंय का. मग आदित्य वगैरे पण आला, शील आलेला, साई पण आला, बबली वगैरे सगळेच आले. आणि आता आम्ही लोक सगळे एकत्र आलो आहे म्हटल्यावरती गोंधळ होणार नाही असं इम्पॉसिबल आहे. तर मग बघा आता पुढे व्हिडिओमध्ये काय काय मस्ती करतोय आणि आम्ही काय काय करतोय ते. तिथे सगळी फॅमिली बसली होती, गप्पा गोष्टी चालल्या होत्या.
सगळे जेवायला बसलेत.
हे आमच्या दोघांमध्ये एकच ठेवा. हे पकडा.
टारारारारा.
अरे आमची आमची ताई वाढते जेवते.
आमची नवरी पण बसली जेवायला. आणि हा बघा सगळे जेवायला बसले.
पिठलं
या दोघांनी जेवण बनवले.
पिठलं का डाळ बोलतो?
आम्ही नाही बनवलं.
ओ भाऊजी बरवा,
हिने जेवण बनवलं असं स्वप्न पडलं होतं फक्त.
अरे बरवा ना. ही आमची नवरी आहे. नवरीचा नवरा नाही, बबली.
भावरा आहे, भावरा.
ह्याला सगळ्यांनी कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन करा. टीएमसी मध्ये टीएमसी मध्ये कामाला लागलाय.
गप ना गप बस.
ही आमची नवरी लय मेली हावरी.
ही आमची गोरी गोरी नवरी हाय किती हावरी आणि रुपेशच्या डोक्यात हाय भवरी.
हे छान दिसते सायली याच्यात.
आणि परवा होणारे नवरी.
गप बस गप बस.
माझं बाई.
संजय काका काय खातोय?
टॉनिक.
सायली भारी.
त्याच्यानंतर माझं पण ऑफिसचं काम होतं, ते पण मी फटाफट फटाफट केलं आणि बाकीचे सगळे बसले होते, कारण ह्याच्यानंतर पण हळदीचा कार्यक्रम, परत बांगड्या भरण्याचा कार्यक्रम होता. तर मस्त डेकोरेशन वगैरे केलं होतं. तर बघा आता.
मेहंदी रंगली ग, गौर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग. हिरव्या चुड्यात भरजरी शालूत, गोड गोजिरी नवरी सजली ग. मुहूर्त वेळ आली, लगबग लगबग झाली, उरात काग थरथराणी गाली चढली लाली. उरात काग थरथराणी गाली चढली लाली.
सजली नटली लाजली, लेक लाडकी चालली.
बघा तर लग्नाचं घर म्हटल्यावरती एवढी लेट झालं होतं तरी पण सगळे जागेच होते. मेहंदी वगैरेचे कार्यक्रम चालू होते आणि ते नवरीचा नेल आर्ट पण चालू होता. तर आमची पण मस्ती चालू होती. आणि भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच हळदीचा ब्लॉग येणार आहे, त्याच्यानंतर लग्नाचा पण ब्लॉग येणार आहे. आणि मी पण मेहंदी काढली होती, बघूया आता मेहंदीला रंग येतोय का नाही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.